नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आहे. यात आत्तापर्यंत आठ हजार कोटी रुपयांचे अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं आहे. याचा लाभ चाळीस लाख शेतकऱ्यांना होत आहे. आणखी अकरा हजार कोटी रुपये वितरित करण्यास आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ही मदत पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर ते बोलत होते. पुढे बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. त्यांना सर्वतोपरी मदत केली जात आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत आणखी अकरा हजार कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आल्याची माहिती देखील त्यांनी दिली. पुढील पंधरा दिवसात ही मदत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या जिल्ह्यातील किमान नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यापूर्वी जशा याद्या मिळाल्या तसा निधी वितरित करण्यात आला. ज्यांना केवळ दोन हेक्टरसाठी मदत मिळाली आहे त्यांना पुढील हेक्टरसाठीचे अर्थसहाय्य दिले जाणार असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तांत्रिक अडचणी आहेत, तर काही नोंदींमध्ये त्रुटी आहेत. काही ठिकाणी एकापेक्षा जास्त खाती असल्याचे दिसून आले आहे. या सर्व बाबी तपासून उर्वरित दहा टक्के शेतकऱ्यांपर्यंत तातडीने मदत पोहोचविण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. कुणीही पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये आणि अपात्र खातेधारकांच्या खात्यावर निधी जाऊ नये यासाठी ई के वाय सी केली जात आहे. ॲग्रीस्टॅकचा डेटा राज्य शासनाकडे असून यामध्ये ज्या शेतकऱ्यांची माहिती उपलब्ध आहे त्यांची पुन्हा ई के वाय सी केले जात नसून सहाय्यता निधी थेट त्यांच्या खात्यात जमा केला जात असल्याचेही त्यांनी नमूद केले. शेतमालाच्या खरेदीसाठी राज्यात नोंदणी सुरू केली जात असून यासाठी नोंदणी करण्याचे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. अशा नोंदणीमुळे पारदर्शकता आली असून आता शेतकऱ्यांना हमी भाव मिळत आहे. यापूर्वी व्यापारी शेतकऱ्यांकडून कमी दराने माल घेऊन शासनाला जास्त दराने विकला जात असे. नोंदणी करून शासकीय खरेदी केंद्रावर किंवा शासनाने जाहीर केलेल्या हमीभावाप्रमाणे खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनाच मालाची विक्री करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.